श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. चोवीस जुलै वार आलेला आहे गुरुवार. या दिवशी गुरुपुष्यामृत योग आणि आषाढी अमावस्या, जिला आपण दीप अमावस्या म्हणतो, हे दोन्हीही अगदी एकाच वेळेत आलेले आहेत. ज्या दिवशी म्हणजे जे पुष्य नक्षत्र आहे गुरुवारच्या दिवशी येतं त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. गुरुपुष्यामृत योग हा चोवीस पुष्य नक्षत्रांचा राजा म्हटलेला आहे. म्हणून आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही सेवा, विशेष अशा काही सेवा केल्या तर त्याचे फळ आपल्याला दुप्पट प्रमाणात मिळते. त्याचबरोबर वार आलेला आहे गुरुवार आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता महालक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायला आपल्याला हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या घरात पूर्णपणे म्हणजे आपण जेवढी सेवा करणार आहोत त्याचे फळ तर आपल्याला मिळणारच आहे, परंतु माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये निरंतर काळापर्यंत ती स्थान स्थान करून राहणार आहे, ती निवास करून राहणार आहे. त्याचबरोबर आपण दीप अमावस्या, आषाढ अमावस्या आहे. आषाढ महिन्यातील सर्वात शेवटचा दिवस आहे चोवीस जुलै गुरुवार, म्हणून अत्यंत मोठा दिवस, अत्यंत महत्त्वाची अमावस्या आषाढ अमावस्या आहे. तिला दीप अमावस्या म्हटले जाते. आता दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे काही दिवे आहेत, मग ते दिवे आपण वापरत आहोत किंवा आपल्या वापरात नाही आहेत, कधीतरी कुठली पूजा वगैरे असेल, व्रतवैकल्य असतील, त्यावेळेस विशेष अशा तिथीला आपण ते दिवे वापरत असू, तर दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला सर्व दिवे एकत्र घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून पुसून काढायचे आहेत आणि त्यांची दिव्यांची आपल्याला आवस करायची आहे, दीप आपण पूजायचे आहेत. त्याचबरोबर दिव्यांचे पूजन कसे करायचे आहे याचा पूर्ण इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी शेअर केलेला आहे. तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि त्या लिस्टमध्ये, व्हिडिओच्या लिस्टमध्ये तुम्ही नक्कीच ते सर्च करा आणि त्या ठिकाणी पहा, जेणेकरून तुम्हाला दीप अमावस्येच्या दिवशी दीपांची आवस कशी करायची आहे, दीपांची पूजा कशी करायची आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी नक्की कळून जाईल. त्याचबरोबर आपल्याला जे दिवे आहेत आपल्या घरामध्ये, म्हणजे आपल्या पूर्ण घरामध्येच नव्हे तर आपल्या जीवनामध्ये देखील अंधकार असतो, त्याच्यामध्ये प्रकाश पाडण्याचं काम हे दिवे करत असतात. मग दीप अमावस्या हा एक विशेष असा दिवस आहे, तिथी आहे, ज्या दिव्यांची त्यांना आराम करण्यासाठीचा तो दिवस असतो. आणि ह्याच दिव्यांना आपण प्रत्येक वेळी प्रत्येक पूजेला आपण नित्य सेवा करतो तेव्हा देखील आपण आपल्या देवघरातील आपल्या देवांना आपण त्या दिव्यांनी ओवाळतो. परंतु दीप अमावस्या हा विशेष अशी एक तिथी आहे, त्या दिवशी आपण ह्या दिव्यांची आरती करायची आहे, ह्यांना ओवाळायचं आहे आणि ते म्हणजे कणकेच्या दिव्यांनी आपल्याला त्यांना ओवाळायचे आहे. तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे ह्या चॅनलवरती, आपल्या चॅनलवरती जा आणि हा सर्च करा, दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे तो सर्च करा व्हिडिओ आणि नक्की पूर्ण पहा.
त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग ह्या दिवशी आपल्याला भयंकर अशा सेवा करायच्या आहेत. भयंकर म्हणजे खूप सेवा करायच्या आहेत. अगदी खूप सेवा करणे शक्य नाही झाले तरी काही हरकत नाही. अगदी एक ते दोन सेवा आपण नक्कीच आपल्या नित्यसेवेत सकाळी जेव्हा देवपूजा करतो तेव्हा केले तरी देखील चालणारे आहेत. गुरुपुष्यामृत योग हा माता महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंसाठीचा दिवस असतो आणि ह्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये माता महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा आपले कुळदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, त्याचा छान अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना यूट्यूबवरती श्रीसुक्ताचा आपण श्री सूक्त आहे ते आपण लावून द्यायचं आहे किंवा कनकधारा स्तोत्र आहे, श्री महालक्ष्मी अष्टकम आहे. तुम्ही काहीही हातातलं दिवसभरापैकी एक कोणतंही स्तोत्र तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या किंवा तुम्ही स्वतः बोला, पठण करा. तुम्हाला बोलले पठण करणे शक्य नाही तर यूट्यूबवर लावून दिलं आणि ऐकलं तरी देखील चालणार आहे. आपल्या मूर्तींचा, देवघरातील मूर्तींचा, कुळदेवीचा किंवा अन्नपूर्णा मातेचा मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यांना छान हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता महालक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे, म्हणून तिला आपल्याला गुलाबाचे फूल अत्यंत लक्षात ठेवणारी ही गोष्ट आहे. गुलाबाचं फूल आपण गुरुपुष्यामृत योगावर महालक्ष्मीला नक्कीच अर्पण करायचं आहे. त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर भरभरून प्रसन्न होते आणि तिचा भरभरून कृपाशीर्वाद आपल्या घरावरती नक्कीच येतो. तर आपल्याला छानपैकी तिला छान अभिषेक करून झाल्यानंतर लाल रंगाचं गुलाब तिला अर्पण करायचं आहे. कमळ साहजिकच आपल्याला कमळ भेटत नाही, कुठेतरी कधीतरी आपल्याला एखाद्या वेळेस कमळ मिळून जाते, परंतु कमळ नाही मिळाले तरी हरकत नाही. कमळगट्ट्यांची माळ देखील माता महालक्ष्मीला प्रिय आहे. ही कमळगट्ट्यांची माळ देखील आपण गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करून आपण महालक्ष्मीला अर्पण करू शकतो आणि ती नंतर आपले जे श्रीयंत्र आहे त्या श्रीयंत्रावरती आपण ते ठेवू शकतो. त्याचबरोबर आणखी एक सेवा करायची आहे तर ती म्हणजे आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी श्रीयंत्रावरती किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा कुळदेवीच्या मूर्तीवर, अन्नपूर्णेच्या मूर्तीवर ह्यांपैकी कोणत्याही एका मूर्तीवर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे हे दररोज आपण आपल्या कपाळी लावायचे आहे. आपल्या घरातील मुलं आहेत, आपले पती आहेत, जे कामासाठी वगैरे बाहेर जाणारे असतील, शाळेत जाणारे आहेत मुलं, आपण देखील बाहेर जाणार आहोत तर तेव्हा नक्की हे कुंकू आपण आपल्या कपाळी लावायचं आहे. त्याच्यामुळे आपण जे काही बाहेर कुठल्याही कार्यासाठी जातोय त्याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश प्राप्त होतं. त्याचबरोबर कोणतीही निगेटिव्हिटी बाधा आपल्या आसपास देखील येत नाही. एवढं प्रचंड ऊर्जस्वी हे कुंकुमार्चन केलेले कुंकू असते.
त्याचबरोबर आपल्याला आता आषाढी अमावस्या म्हटलं अमावस्या म्हटलं तर बरेच लोक अमावस्या ही निगेटिव्हिटीची असते असं त्यांच्या मनात असतं, परंतु असे नाही, असं अयोग्य आहे. सर्वात महत्त्वाची तिथी आणि सर्वात पवित्र अशी तिथी असेल तर ती अमावस्या तिथी असते. बघा, महा आपण जेव्हा महालक्ष्मीची आपण लक्ष्मीची दिवाळीच्या दिवशी जी पूजा करतो ती अमावस्याच्या दिवशी करत असतो. मग लक्ष्मी आपण फक्त अमावस्या म्हणजे दिवाळीच्या दिवशीच नव्हे, एरवी दर गुरुवारी किंवा आपल्याला घरामध्ये आर्थिक स्थिती आपली मजबूत करायची आहे, आपल्या घरामध्ये पैशाला पैसा टिकून राहावा, पैशांची आवक जास्तीत जास्त वाढावी म्हणून आपण दररोज अगदी महालक्ष्मीची भगवान विष्णूंची सेवा करत असतो. मग आपण जर ही सेवा अशा ह्या अमावस्येच्या दिवशी केली तर त्याचे फळ बघा आपल्याला कितीतरी प्रमाणामध्ये मिळते. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी, आता आषाढ अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे, ह्याच दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू आहे, आपल्या घरातील प्रत्येकांच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत, जेवढी लहान मुलं आहेत त्यांच्यावरून आपल्याला ओवाळून ही व्यक् जी वस्तू मी तुम्हाला आता सांगत आहे ती वस्तू आपण बाहेर अंगणामध्ये झाडाखाली किंवा तुमच्याकडे टेरेस गच्ची असेल त्या ठिकाणी ठेवायची आहे. तर आषाढी अमावस्येच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे, आळणी भात, त्याच्यामध्ये मीठ घालायचे नाही, असा भात आपण शिजवून घ्यायचा आहे आणि तो भात आपल्याला एका द्रोणमध्ये किंवा एका ताटामध्ये घ्यायचा आहे. आता आपल्या घरामध्ये लहान मुलं आहेत, आपली मुलं आहेत, ती मोठी असली तरी देखील चालेल, त्यांच्यावरून देखील आपल्याला हे ओवाळून बाहेर ठेवून द्यायचं आहे. आता बघा, हा भात आपण घेतलाय, आपल्या मुलाला आपण समोर बसवलेला आहे आणि सात वेळा त्याच्यावरून आपल्याला म्हणजे आपण जसं उजव्या हाताने उजव्या दिशेने आपण सात वेळा त्याच्या कपाळावरून तसं ते गोल फिरवायचं आहे, तो भात फिरवायचा आहे आणि नंतर तीन वेळा त्याच्या कपाळापासून पायापर्यंत तीन वेळा उतरवायचा आहे आणि तो भात आपण गच्चीवरती टेरेसवरती ठेवून द्यायचा आहे किंवा एखादं झाड वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्ही ठेवून देऊ शकता. फक्त कोणाच्याही घराच्या समोर वगैरे ठेवायचं नाही. आपण कोणाचंही वाईट करण्यासाठी हा उपाय नाही करत आहे, आपण आपल्या चांगल्यासाठी भलं होण्यासाठी हा उपाय करत आहोत. बघा, हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलावरती जर काही नकारात्मक प्रभाव झाला असेल, नकारात्मक ऊर्जा शक्ती त्याच्यावरती जर हावी झाली असेल, त्याच्यामध्ये चिडचिडपणा आलेला असेल, खूप रागीटपणा आलेला असेल, आपलं ऐकत नसेल, तर नक्कीच हा उपाय आषाढी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आवर्जून करावा. आपल्या मुलामध्ये आपल्या घरामध्ये जर एक मूल आहे, दोन मुलं आहे किंवा तीन मुलं असतील तर प्रत्येकाच्या अंगावरून आपल्याला सेपरेट सेपरेट एक वाटी भात ओवाळायचा आहे आणि नंतर सर्व ओवाळून झाल्यानंतर सर्व मुलांच्या अंगावरून जो भात ओवाळून झाल्यानंतर तो भात पूर्ण एक एकत्र करायचा आहे. एक पत्रावळी घ्यायची आहे आणि ती पत्रावळी आपण बाहेर कुठेतरी लांब ठेवून द्यायची आहे, जेणेकरून कोणाचाही पाय वगैरे त्याच्यावर लागता कामा नये आणि त्याच्यावर म्हणजे त्याच्यामुळे कोणालाही इतरांना दुसऱ्यांना त्रास होता कामा नये याची दक्षता आपण घ्यायची आहे. बघा, असं केल्यामुळे आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती होते. त्याला कुठलीही निगेटिव्हिटी शक्ती प्रभाव त्याच्यावर झाला असेल तो पूर्णपणे नाहीसा होतो. त्याचं प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळते. मग आपण आई म्हणून आपल्याला असं नक्की वाटतं की आपलं मूल सर्वात पुढे असावं, त्याच्यामध्ये काहीही कोणतीही उणीव कमतरता नसावी, म्हणून आपल्याला आपल्या मुलाच्या शैक्षणिक कार्यासाठी त्याचबरोबर मानसिक त्याचबरोबर त्याच्या आरोग्यासाठी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अमावस्येच्या दिवशी केल्यामुळे बघा आपल्या मुलाच्या शरीर अंगावरती जे काही निगेटिव्हिटी असणार आहे ती पूर्णपणे नष्ट होणार आहे. त्याच्यामुळे त्याचा चिडचिडपणा कमी होईल, रागीटपणा कमी होईल. त्याचबरोबर कोणाची वाईट नजर दोष वगैरे आपल्या मुलाला झालेला असेल तर ती दोष देखील पूर्णपणे निघून जाईल. तर आपल्याला आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की आषाढी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर आपण हा भाताचा उपाय जो आहे तो आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींना जर नजरदोष झालेली असेल किंवा ते व्यक्ती देखील खूप चिडचिडपणा वगैरे करत असेल, व्यवसाय करत आहेत परंतु व्यवसायामध्ये त्यांचं छान प्रगती त्यांना यश त्यांना मिळत नाही आहे, अशा वेळेस देखील त्या व्यक्तीच्या अंगावरून तुम्ही हा आळणी भात सात वेळा ओवाळायचा आहे, तीन वेळा उतरायचा आहे आणि नेऊन बाहेर ठेवायचा आहे. हा भात आपण खाण्यासाठी शिजवायचा नाही, आपण खाण्यासाठी वेगळा भात शिजवायचा आहे. फक्त ओवाळून बाहेर टाकण्यासाठी आपल्याला एका वेगळ्या छोट्याशा टोपामध्ये हा भात शिजवायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ घालायचे नाही. अशा प्रकारे आपल्याला गुरुपुष्यामृत योग आणि महा आषाढी अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती सोने खरेदी करणे ह्याला अत्यंत प्राधान्य दिले जाते. म्हणजे बघा, गुरुपुष्यामृत योगावर जर आपण सोने खरेदी करू तर त्याचा दुप्पट लाभ आपल्याला मिळते असे म्हटले गेलेले आहे. म्हणजे गुरुपुष्यामृत योगावर काही जण गा गाडी खरेदी करतात, वाहन खरेदी करतात, घरात घर वगैरे काहीही शुभ कार्य ते करत असतात, विकत वस्तू घेत असतात. मग त्या वस्तूंमुळे त्यांना दुप्पट प्रमाणामध्ये लाभ मिळतो. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावर आपण जर काही सोनं वगैरे खरेदी केलं असेल, कुठलीही वस्तू खरेदी केलेली असेल तर आपल्याला ते कधीही विकण्याची वेळ आपल्यावर येत नाही असे देखील आपल्याला सांगितलेले आहे, म्हटलेले आहे. म्हणून गुरुपुष्यामृत योगावर अगदी आपण एखादं छोटं मोठं काहीतरी सोन्याचं किंवा चांदीचं आपल्या म्हणजे यथाशक्तीप्रमाणे आपण नक्कीच खरेदी करायचं आहे. तुम्हाला सोनं चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर जास्ती प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे तर ती म्हणजे हळद आहे. हळद देखील आपण गुरुपुष्यामृत योगावर बाहेरून म्हणजे बाजारातून खरेदी करून घरी घेऊन येऊ शकतो. हळद पिवळ्या रंगाची आहे. गुरु गुरु म्हणजे बृहस्पतीसाठी देखील अत्यंत बळकट करण्यासाठी हळदीचा उपयोग होतो. त्याचबरोबर भगवान विष्णूंना देखील पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यांना हळद ही अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याचं आपण हळदीने लेपन देखील करत असतो. म्हणून ही आपण हळद फक्त आपल्याला सोनं चांदी खरेदी करणे शक्य नाही, तर हळद आपण नक्कीच बाजारातून खरेदी करून घेऊन येऊ शकतो. एका वाटीमध्ये छोटीशी वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये हळद काढायची आहे विकत आणलेली, आणि ती हळद आपण लक्ष्मीपूजन ज्या ठिकाणी केलेलं आहे आपल्या देवघरामध्ये त्या ठिकाणी ते पूजायची आहे, हळद आपल्याला पूजायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण ती हळद आपल्या स्वयंपाकगृहामध्ये किचनमध्ये आपण ती सात्विक जेवण करणार आहोत त्याच्यामध्ये ती आपण वापरू शकतो. अशा प्रकारे एवढ्या आपल्याला सेवा आहेत, उपाय आहेत गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायच्या आहेत. आता बहुतेक जणांना हा विषय प्रश्न पडला असेल की अमावस्येच्या दिवशी आपण नवीन वस्तू खरेदी करत नाही, तर असे काहीही नाही. अमावस्या तिथी अगदी शुभ अशी तिथी असते. काही तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी काही विचार असतील तर ते तुम्ही नक्की काढून टाका. अमावस्या तिथी अत्यंत शुभ अशी तिथी असते. त्याचबरोबर जरी तुम्हाला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, तुम्हाला खरेदी करायची आहे, परंतु अमावस्या आहे म्हणून तुम्ही खरेदी करत नाही आहात, तर संध्याकाळी चारच्या नंतर तुम्ही गुरुपुष्यामृत योगासाठी काही खरेदी करायची असेल तर संध्याकाळी चारच्या नंतर तुम्ही खरेदी नक्की करू शकता आषाढी अमावस्येच्या दिवशी. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी दीपपूजन करायचे आहे. आपल्या अंधार आपल्या घरामधलाच नव्हे तर आपल्या मनामध्ये देखील जर काही अंधार पसरलेला आहे त्याची देखील उजळणी, त्याला देखील उजाडा आपल्याला द्यायचा आहे. म्हणून नक्की दिव्यांची आपल्याला आवस करायची आहे. त्याचबरोबर मुलांवरून, आपल्या घरातील मुलांवरून, व्यक्तींवरून घरातील आपल्याला भात आणि भात उतरवून टाकायचा आहे. अशा सेवा, असे उपाय आपल्याला ह्या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर अत्यंत एक महत्त्वाची सेवा आहे तर ती म्हणजे विष्णू भगवानांना प्रसन्न करण्यासाठी. आपण महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी विशेष सेवा वगैरे करत असतो, परंतु ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता महालक्ष्मीची विशेष अशी सेवा करायची लागत गरज लागत नाही. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते त्या ठिकाणी स्वतः महालक्ष्मी आपोआप आपल्या घरामध्ये ती प्रवेश करत असते. म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती तुमच्या घरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख असेल त्या शंखाची देखील पूजन करायचं आहे. त्या शंखाला छान स्वच्छ पाण्याने वगैरे धुवून वगैरे काढा, त्याचा अभिषेक करा, त्याला गंध पुष्पांजली अर्पण करा, त्याची आरती ओवाळा, त्याला अशा प्रकारे त्याचे पूजन करा. त्या पूजन केल्यामुळे भगवान विष्णूंची, माता महालक्ष्मीची आपल्यावर भरपूर कृपा आशीर्वाद होते, भरपूर त्यांचा आपल्यावरती ते प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट कधीही येत नाही. बघा, आर्थिक संकट येत नाही म्हणजे आपल्या घरामध्ये आपण फक्त बसून राहायचं आहे आणि कुठून तरी पैशाचं घबाड मिळणार आहे असं काही होत नाही. आपल्याला मेहनत कष्ट हे करावेच लागतात, परंतु आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण ही सेवा करायची आहे. आणि आपल्या नशिबाची साथ देण्यासाठी, आपल्याला नशिबाची साथ मिळवण्यासाठी भगवान विष्णू, माता महालक्ष्मी आपल्याला नक्की सहाय्य करत असतात. म्हणून अगदी प्रत्येकाने आवर्जून जेवढी शक्य होईल तेवढी ह्या दिवशी आषाढी अमावस्येच्या दिवशी जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवा करा. एक करा, दोन करा, तुम्हाला शक्य असली तर सर्व सेवा करा, एका ठिकाणी बसून करा. त्याच्यामुळे तुम्हाला अत्यंत लाभच मिळणार आहे. तुम्हाला छान शुभ असे अनुभव तुम्हाला मिळतील. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. आपली ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण जर नवीन पाहत असाल आपले हे व्हिडिओ तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.